रोजी मेहरुण परिसरात M I D C police station यांनी एकशे एक्केचाळीस गुरांचा पंचनामा करून ताब्यात घेऊन बाफना गोशाळेला दिलेले होते. सी आर पी सी एकशे दोनप्रमाणे चौकशी झाल्यानंतर सदर गुरे देण्यात येतील परत. त्यानुसार पोलिसांनी एकोणतीस तारखेला एफ आय आर नऊशे चौऱ्याण्णव ऑब्लिक वीस दाखल करून हा M I D C police स्टेशनला केला आणि त्यानुसार ब्याऐंशी जनावरे हे आठ शेतकऱ्यांची असून बाकीचे छप्पन जनावरे हे सलाटिंगसाठी आलेली आहेत असा अहवाल दिला आणि सुपूर्तनामा करून शेतकऱ्यांना परत करण्याचे आदेश दिले. त्या विरोधात अर्जदार गोशाळा आता बाफना गोशाळा यांनी अर्ज देऊन सदर बाबतीत चारशे सत्तावन्नचा अर्ज दिला आणि सांगितलं की हे जनावरं आमच्याच ताब्यात पाहिजे आणि पोलिसांनी आणि यांनी हे षडयंत्र रचलेलं आहे. परंतु काल माननीय न्यायालय पाचवे तदर्थ न्याय न्याय सुवर्णा कुलकर्णी मॅडम यांनी आदेश दिलेला आहे की ब्याऐंशी जनावरे ही शेतकऱ्यांची असून ती शेतकऱ्यांना त्वरित ताब्यात देण्यात यावी आणि एम I D C पोलिसांचे सिनियर पी आय यांनी ते मॉनिटर करावे आणि तसा कंप्लायन्स अहवाल कोर्टात सादर करावा. त्यानुसार आज आम्ही सकाळी या ठिकाणी आलेलो आहोत. मान्य पोलीस मान्य पी एस I Wathare साहेब, आता A S I mister Atul Vanjari आणि त्यांचे सहकारी. परंतु या ठिकाणी आम्ही बघतो आहे की कोणीही या ठिकाणी जबाबदार व्यक्ती आमचे पत्र घ्यायला नाही किंवा आमच्याकडून पैसे स्वीकारायला तयार नाही. त्याच्यामुळे आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्याशी दूरध्वनीद्वारे या ठिकाणी संपर्क साधला आणि आता परत आम्ही माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांना भेटून त्यांना आमचं सगळा लेखी मांडणार आहोत आणि नंतर परत न्यायालयात जाऊ आणि न्यायालयातसुद्धा आमची बाजू या ठिकाणी मांडू की कशा प्रकारे हे आम्हाला बाफना गोशाळा हे शेतकऱ्यांना त्यांचे हक्काचे जनावरं देण्यास टाळाटाळ करीत आहे.